जीवन हे महाभारत असल्यासारखे आहे. इथे कोणाचा आपल्या बाबतीत कोणता डाव असेल हे सांगता येत नाही. म्हणून मित्र हा कर्णासारखा शोधा, जो सदैव तुमची साथ देईल, आणि मार्गदर्शक हा श्रीकृष्णासारखा शोधावा, तरच तुम्ही आयुष्यात चांगल्या प्रकारे जगू शकाल. आयुष्यात कोणतेच स्वप्न हे कोणतेही नवस केल्यामुळे पूर्ण होत नाही, तर त्यासाठी मेहनतीची कठोर जोड असावी लागते, तरच स्वप्न पूर्ण होते. जगातील सर्व गोष्टी एकपरी सोडा, पण आपले हसणे आणि आशा मात्र कधीही सोडू नका. कारण हसणे आणि आशा आहे म्हणूनच माणसाच्या जगण्याला अर्थ आहे. त्रास देणारा हा एक वेळ दिलेला त्रास विसरतो, पण तो त्रास सहन करणारा मात्र आयुष्यभर कधीही विसरत नाही. जगात चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी या जरा उशिराच मिळतात. उशिरा का होईना, पण आयुष्याच्या सगळ्या उणीवा भरून काढतात. कोणत्याही नात्याची गरज ही फक्त एकट्याला असून चालत नाही, ती दोघांनाही असावी लागते. कारण जिथे भाळणं संपतं तिथूनच सांभाळणं चालू होतं, आणि ज्याला सांभाळणं चांगलं जमतं त्याला जीवन जगणं चांगल्या प्रकारे जमतं. माणसाच्या आयुष्यातून जोपर्यंत गर्वाचा पडदा हटत नाही तोपर्यंत माणसाला जगातील सर्व लोक शून्यच वाटत असतात, आणि जेव्हा गर्वाचा पडदा हटतो तेव्हा माणसाला सगळेच लोक आपल्या जवळचे वाटतात. आयुष्याचा खरा आनंद हा भावनेच्या ओलाव्यातच असतो, आणि जीवनाच्या प्रत्येक क्षणी काहीतरी नवीन शिकत राहणे म्हणजेच आयुष्याचे खरे शिक्षण घेणे होय. कायम हसतमुख चेहरा हा तुमचा रुबाब वाढवतो. हसून करत असलेले काम हे तुमची ओळख करून देते. मी आहे म्हणून सगळं आहे हा विचार ठेवण्याऐवजी सगळे आहेत म्हणून मी आहे हा विचार जर आयुष्यात ठेवला तर आयुष्यात तुम्हाला कधीच एकटेपणा जाणवणार देखील नाही. तुमच्याबरोबर चुकीचं वागणाऱ्याला त्याची जागा दाखवण्याची तुमच्यात जरी हिंमत असली तरीही त्यांच्या नादी न लागता गप्प राहून तिथून निघून जाणे म्हणजेच परिपक्वता आहे. आणि त्या लोकांना तुमच्या याच परिपक्वतेला पाहून त्यांची चूक लक्षात येते, अगदी तुम्ही त्यांच्याशी वाद न घालता काहीही न बोलताही. तुमच्या अश्रूंची नोंद कुणीही घेत नाही, तुमच्या दुःखाची नोंद कोणीही घेत नाही, तुमच्या वेदनांची नोंद ही कोणाकडे नसते, पण तुमच्या हातून घडलेल्या एका चुकीची नोंद मात्र प्रत्येकजण ठेवत असतो. न मागताही एखाद्या गरजूला निस्वार्थीपणे मदत करणे म्हणजे या जगातील आपल्या वास्तव्याचे भाडे चुकवल्यासारखेच असते. एखाद्याला केलेली मदत, कुणाला दिलेले दान आणि केलेले उपकार हे जेव्हा मोजले जातात किंवा सारखे बोलून दाखवले जातात तेव्हा त्यांची किंमत मात्र शून्य होऊन जाते.
आपला योग्य हेतू आणि कृती यांचा जर योग्य मेळ जुळून आला तर तुम्हाला यश मिळते. त्याचबरोबर केलेल्या कामाचे समाधान भरपूर मिळते.